मी जयश्री घळसासी. मी एक स्वरचित कविता सादर करते. कवितेचं नाव आहे नाते पती पत्नीचे. हा अनुभव अतिशय वैयक्तिक आणि स्पेशल, पण बघा तुमच्या अनुभवाशी या कवितेतला अनुभव जुळतोय का? नाते पती पत्नीचे. किती करते कटकट, समजावते पुन्हा पुन्हा. किती करते कटकट, समजावते पुन्हा पुन्हा, जणू मला कळत नाही असेच हिला वाटते. किती करते कटकट, समजावते पुन्हा पुन्हा, जणू मला कळत नाही असेच हिला वाटते. कळकळ तिची खरी, कळकळ तिची खरी, काळजी माझी करते. <coughs> कळकळ तिची खरी, काळजी माझी करते. समजते मलाही, समजते मलाही, पण माझे दुर्लक्ष होते. समजते मलाही, पण माझे दुर्लक्ष होते. मला ज्याचे महत्त्व, आवड ज्याची मला, मला ज्याचे महत्त्व, आवड ज्याची मला, रमतो मी तिथेच. माझा व्यासंग मोठा. तिच्या छोट्या छोट्या गोष्टी मी नाही घेत मनावर. तिच्या छोट्या छोट्या गोष्टी मी नाही घेत मनावर. कष्टते ती पुन्हा पुन्हा, कष्टते ती पुन्हा पुन्हा, उगीच रुष्ट होते. कष्टते ती पुन्हा पुन्हा, उगीच रुष्ट होते. शीतयुद्ध जरी हे असे चालू राही, शीतयुद्ध जरी हे असेच चालू राही, ती मला मी तिला, ती मला मी तिला, साथ संगत नित्याची. नाते पती पत्नीचे असे आत्मीयतेचे, नाते पती पत्नीचे असे आत्मीयतेचे, वरुनी कठीण कवच, वरुनी कठीण कवच, अंतरी फणसाचे गरे. वरुनी कठीण कवच, अंतरी फणसाचे गरे. धन्यवाद.